नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर आपण आता प- बैलपोळा अतिशय रंगीबेरंगी अ, कलरमध्ये साजरा होणार आहे. तर ते कशा स्वरूपात होणार आहे ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. स्प्रे असे अशाच कलरच्या स्प्रेने आपल्या बैलांच्या अ, जे जनावर आहेत आपले बैल, गाय, म्हैस, शेळ्या, मेंढ्या, हलगट जे काय असेल ते त्यांच्या शिंगाला मारण्यासाठी असे स्प्रे आले. केवळ आणि केवळ फक्त दीडशे रुपयात आपण हा स्प्रे फक्त पोळ्याच्या सणासाठी ठेवलेला आहे. केवळ दीडशे रुपयात हा स्प्रे आहे. फक्त पोळ्याच्या सणासाठी हा अं, ही ऑफर आहे, बाकी नंतर नाही. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या मल्टी कलरमधले आहेत आणि विशेष म्हणजे दीडशे रुपयामध्ये तुम्हाला फ्लोरोसेंट फ्लोरोसेंटमधला स्प्रे हा मिळणार आहे केवळ आणि केवळ दीडशे रुपयात. ही फक्त ऑफर पोळ्यासाठी आहे. तर या Sai Radium Dhoki M S C B समोर आपलं दुकान आहे, त्या ठिकाणी या आणि सगळ्या वेगवेगळ्या स्प्रे आहेत आणि ते पण फ्लोरोसेंट आहेत. हे बघा आपण पाहू. फ्लोरोसेंट कलर घेऊन आपल्या बैलांचा किंवा जनावरांचा शिंगाचा कलर एकदम फ्लोरोसेंट म्हणजे एकदम असा फॅन्सी आणि अं, एकदम एकदम जंप अं, काय म्हणता येईल त्याला, एकदम ग्लो देणारा कलर आले आहेत फ्लोरोसेंटमध्ये. हे बघा फ्लोरोसेंट आहे, ते आपण वाचून घेऊ शकता नाव. केवळ आणि केवळ दीडशे रुपयात त्या पोळ्यासाठी ऑफर आहे, नंतर नसणार आहे. तर स्टॉक आहे भरपूर शिल्लक. तर या साई रेडियममध्ये दीडशे रुपयाच्या प्राईजप्रमाणे फक्त पोळ्याची ऑफर आहे. या स्प्रे घेऊन जावा आणि पोळा आपला रंगीबेरंगी त्या ठिकाणी साजरा करा. कलर हा झटकीपट म्हणजे एक दोन मिनिटात वाळून जाणारे कलर आहेत. हे बघा असं भरपूर स्टॉक उपलब्ध आहे. या आणि साई रेडियमला भेट देऊन स्प्रे घेऊन जाऊ शकताय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभारी.